चालेल.
ए ह्याच्या फिके भाऊदा
इकडे सोम, सोम इकडे. अरे सोम फेकतो राहण्याचा बाहेर.
ही असं नाही अबं अडकवून ठेवायची अशी ती अडकते.
किती लावले हो काय? हो आली दिवाळी.
अरे इकडे तिकडे नाही ये.
हा त्याच्यावरच आहे. हा काय? अरे आंब्यावर टाकायचा होता.
पडला खाली
एरी एरी केलटिंपा.
हे बारका आहेत रे फुलभाजी.
हा मग मोठं कुठं आपण काय बघ ते कलर वाले लालवाला. हा काय अडकला आंबा. अरे राड्याच्या टाकतील. हा त्याच्यावरच आहे.
दिव लागलेला आहे.
सोम अरे हा फेकतो जायचा. अरे टाक पडल बिडल.
वरती वरती वरती
हो <laughs> खाली पेंडा असतील.
अरे ताते
<laughs> कार्या अक्षयच आहे ना?
एवढे एवढे
उठ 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 उठ.
अरे
अडकला अडकला झाला.
अजून इथे एक होता ना, कुठं आहे दाखव विराज, कुठं इथला एक इथे एक पडला ना कुठेतरी.
हा काय फुलभाजा
हा तो अर्धा आहे तिकडे नाही, इकडे कुठेतरी पडला.
अर्धा रांडचा येड झाला यार.
अडकला.
अडकला.
अजून एक इथे पडलाय बा, अर्धा आहे तो.
हुई ती माझ्या भारी. अरे काय फुलभाजी नाहीत काय?
घेऊन ये जा.
माहीत कुठं आहेत याला?
पडला
अरे त्याच्यावरच आहे किलटुंबा.
इथे एक होता रे, इथे कुठेतरी पडला ना,
कुठे बघ.
अरे संपलं लगेच. अरे किती त्याला नव्हते तुम्ही?
तो कुठेतरी पडला होता रे.
काय फुलभाज भिकारी वाणी स्वतः आहेत.
आईला भिकाऱ्यासारखं शोधायला लागतो एक एक फुलभाजी.
येले
काय रे राजू,
आता पॅकेट आण.
2 दिवस तोच काम करत
<laughs>
तिकडनं एक मोठा बॉम्ब घेऊन ये काय कंपनी आणि उडवूया.
कंपनीच उडव.
सांगायला पाहिजे राणीच्या 2 दिवस सुट्टी दिलीस ना, 12 दिवस.
अगो बा इकडं मोठा बार चालू आहे. छोट्या बार संपलेत आता, पडलेले बार वाजू आपण. आम्ही याला जो मानव गेला तो कसला बघ, चटका बसला, रॉकेट गेला तो. अरे हे असं काय करतात? अरे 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 हो
अरे
ओ happy Diwali, happy Diwali,
चल याची गटली टाकूया, चल.
या व्हिडिओ व्हायरल कर
तुला धरशील.
happy Diwali.
नाही नाही, अरे बघतो बाबा.
पप्पा पप्पा बघतायत को, पप्पा बघ, पप्पा पप्पा कुठं बघतायत?
अरे अरे
ओ कांदा बटाटे घेऊन
फाट फा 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 कांदा बटाट पुरुक पुरुक
अरे अरे पडलो हे. अरे मोबाईल खिशातून बाहेर.
ही
सत्यानाश झाला.
व्हिडिओ बंद करायची माझी.
ए इधर इधर
व्हिडिओ करतोय. घे मायला.
चाल्या ये
18 18 18 18.
रागे रा
ये युट्यूबवरनी भांडण केला.
चला एक टोलकी भेटले, मोठी टोलकी भेटले.
त्याला घे
याला उचलू घ्यायला, याला उचलू, याला उचलू.
टोलकी
घे, त्याला घे, त्याला घे.
ए झाडे काय
भोक्याला मारल तुला. लायकीत रा.
ते आता तू उतर.
फोडशी अंडी, फोडशील.
एकाच दाखवत
अंडी फोडशील त्याची.
अरे एका उचल उचल, एका उचल.
मोबाईल ठेव ना 50.
आज काय मॅच आहे का तुमच्याकडे?
आमची कुस्ती चालू आहे बघा इथं. कोल्हापूरवरून दोन खास आलेत. अरे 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 अरे
शपथ घातली, उचलला.
बायको सारखी उचलला रे, बायको सारखी उचलला. अरे खाली धरला ना ते पण.
अक्रोड
अक्रोड. बोके काय?
अक्रोड धरला ना रे म्हणतोय. अक्रोड धरला केवढा होता अक्रोड? दाखव उद्या अक्रोड.
फोड अक्रोड घर बाहेर काय बघ.
अक्रोड उद्या केवढा आहे, उद्या केवढा अक्रोड आहे.
अक्रोड म्हणजे घर बाहेर काय बघ. घर
तुला घेतो. अक्रोड चेक कर, अक्रोड चेक कर.
अक्रोड अक्रोड फोडशील त्याची.
अरे अक्रोड चेक कर.
मॅच आहे,
नाही काय संपली.
मॅच आहे.
युट्यूबवर विनर.
राहू दे, राहू दे, राहू दे. टी शर्ट फाटेल. राहू दे, राहू दे. टी शर्ट फाटेल,
कट पडत नाहीत.
कोण पडत नाही.
कट पडत नाही. थांब, ये चाकू घेऊन ये,
परत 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 टी शर्ट काढून दाखव, टी शर्ट
नाही
चाकू घेऊन ये.
काढून.
एवढा सांगा नाही.
अरे नाही आपली बॉडी माहिती आहे ना.
सांगाडा.
अरे
काय आहे हे?
नाही भाई,
काय सांगाडा?
अरे टी शर्ट काढून दाखव.
वाडी कुठे आहे?
अरे टी शर्ट काढ ना.
सांगा नाही माझा
काय कांगारा?
अरे काय अरे सांगाड नसते तुझं.
प्रयोग शाळेतला नाही अरे याला जो फारशील
नको बोलते काढ. अरे काढ. अरे ती पण दुसऱ्याची घातला. निखिल कोण?
भावाची घातलाय.
कोकणी विराज ना. अरे काढ.
दोघांची पण बॉडी सेमच आहे.
फाडेल बिडेल तिथे
अरे काढ.
अरे काय, अरे काढ रे, अरे काढ रे, काढ रे बॉडी.
अरे दोघांची बॉडी सेम.
अरे बॉडी, अरे अशी नको चांगली, असं दाखव ना, असं कर, असं असं कर.
अशीच बॉडी झाली.
बॉडी बॉडी दाखवा. हा बॉडी, हा
हा वा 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 वा.
बॉडी बॉडी हा.
जाऊया.
कोण तू?
कोण तू?
हा कुठे गेला?
हे थांब 5 मिनिट जेवतो मी.
अगं बाय,
आपण एक रील्स बनवूया, एक रील्स बनवूया, रील्स बनवूया.
जेवण येतोय? अरे ये हावरे ये, किती खाशील? अरे फराळ खाल्लास ना, फराळ खाल्लास ना तरी पण.
अरे ती व्हिडिओ बनवायची होती. ए ती ह्याची बनव. आम्ही आलो जो चटका बसलाय.
हा मुंग्या चावतायत, मुंग्या चावतायत. चटका लागला.
आता रॉकेट गेला भेंडी गावात.
भेंडी गावात रॉकेट गेला.
आंडे बघून गोस
बघ काय करणार आपण, सर्वांची दिवाळी चालू आहे आणि आम्ही
पेंडे घेऊन नाचूया. ये
आणि आपण
भात जळून आमची दिवाळी होते,
दिवाला निघतोय.
दिवाळा निघतोय. झाडा झाडा झाडा. बघा यांच्यावर काय वेळ बघा, रात्रीचे भात कापायचं म्हणजे बघा किती मोठी माणसं आहेत.
येड्या मॅन वर्सेस वाईल्ड आहेत ते.
मुंबईतून आले, मुंबईतून आले ते पण
रात्रीचे भात कापतात डायरेक्ट
हायकोर्टात ते आहेत ते.
असे वडील ना जाशील त्या पाखाडे सगळं.
असा उडून
पाकाडी सकट.
सांगाडा झाला का मी जायचं ते बघ. पुढे त्याला सांगाडा झाला आधी मारता मारता.
हे मी जेवतो.
ये.
भावा नवीन गाडी घेतलाय.
जेवायला बोलवत पण नाही, संपणार नाही तुझं जेवण.
ए भाऊदा, भावा नवीन गाडी घेतलाय.
टेस्टिंग कर, टेस्ट कर, टेस्ट.
ब्रेक दाबूया.
सोमची आहे ना? सोम कुठे गेला मग?
आईला सोम कुठली आहे रे गाडी?
कुठले दिसत नाही.
झिरो झिरो.
स्प्लेंडर.
कोणी गाडी घेतला?
कोणती?
सोमने झिरो.
स्प्लेंडर.
तो तो पिला
पिला.
पिला
सिल्वर करले. यस,
धर घे. झाली.
सेकंड गिअर कशी भारी आहे ना.
हार छोटा लावलाय.
आम्ही याला जर संध्याकाळी जातो ना, एक एक फुलं जमवतोय गाडीवर. बांधला लहान सगळं फुलं रस्त्यावर. अनिश भूम भूम.